अंबडमध्ये दुर्दैवी घटना, रोडच्या कडेला 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह. अंबड येथील मसोदरी देवी प्रवेशद्वार क्रमांक 2च्या बाजूला काल 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. मृतदेह प्रथम रवी मसलकर यांच्या निदर्शनास आला असून त्यांनी तत्काळ 112वर संपर्क साधत पोलिसांना माहिती दिली. तसेच 108वर कॉल करून रुग्णवाहिका मागवण्यात आली. मृतदेहाला अंबड उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून चौकशीत मृत तरुणाची ओळख शेख शावेज वाहब तांबोळी, राहणार ताडहादगाव अशी पटली आहे. पोलिसांनी त्याचे वडील वहाब मनसूर तांबोळी यांच्याशी संपर्क साधून मुलाची ओळख निश्चित केल्याची माहिती दिली आहे. घटनास्थळावरून पुढील तपास सुरू आहे.
बॉडी आढळली, बॉडीच्या संदर्भात ओळख पटले तर आम्हाला कळतंय, तुम्ही काय सांगाल?
माझं नाव वहाब मनसूर तांबोळी, ताडहादगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. शेख शावेज शेख वहाब तांबोळी हा माझा मुलगा मनोरुग्ण नेहमी करता फिरत राहत होता आणि तो आम्ही दोन वेळेस आढळून घरी आणला, पण तो आता सध्याला अंबडला आलेला माहीत नव्हता. तर आम्हाला कॉन्स्टेबल साहेबांनी कॉल केला आणि आम्ही ती जाऊन पाहिला असता ती ओळख पटली. तो आमचाच मुलगा आहे.
मृत अवस्था.
हा, मृत अवस्थेत आढळला.
किती वर्षाचा आहे?
तो 30 वर्षाचा आहे.
अच्छा, आणि कधीपासून तो मनोरुग्ण वगैरे झाला?
तो लहानपणापासून आहे.
लहानपणापासून.
हो.
यापूर्वी काही तुम्ही इलाज वगैरे केला?
हा, पुण्याला त्याला ॲडमिट केलेलं होतं 2-3 वेळेस आणि जालन्याला बरेच वेळेस केलेलं होतं.
अच्छा, कोणाच्या सहकार्याने केलं होतं?
आपले पोलीस स्टेशन मार्फत.
अच्छा, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून.
हो.
अच्छा, घटनेची माहिती तुम्हाला कोणी दिली आता ही?
ही पोलीस मार्फत आली.
अच्छा, किती नंबरचा मुलगा होता तुमचा?
ह्यो तिसऱ्या नंबरचा.
ताडा गाव इथे रहिवासी.
हा, ताडगावचे रहिवासी. हा, ओळख पटली आम्हाला, आमचाच आहे.